दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
चौथ्या श्रावणी सोमवार निमित्त शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराज मंदिरामध्ये भाविकांनी अलोट गर्दी केली होती. शेवटच्या श्रावणी सोमवारच्या या पार्श्वभूमीवर भक्ती सागराला उधाण आलं होतं. पहाटे मंत्रोच्चाराच्या जयघोषामध्ये विविध धार्मिक विधी पार पडले. ओम नम शिवायचा गजर आणि शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराज की जयच्या जयघोषानं सारं वातावरण विलक्षण आध्यात्मिक भक्तीनं चैतन्यमय आणि प्रफुल्लित बनलं होतं. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या योग समाधीस करण्यात आलेली मेघडंबरीची सजावट दरवेळीप्रमाणे चित्ताकर्षक आणि मनमोहक ठरली. दरम्यान मेट्रोकास्ट नेटवर्क अंतर्गत मेट्रो भक्ती चॅनलवरून शिवयोगींच्या मंदिरातील धार्मिक कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं होतं. मेट्रो भक्ती चॅनलचे प्रमुख तथा The News Plus चॅनलचे संचालक उमाकांत चौंडे यांच्या मार्गदर्शनाखाली थेट प्रक्षेपण पार पडलं. यासाठी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी आणि संपूर्ण संचालक मंडळानं मोलाचं सहकार्य केलं. भक्तांची गर्दी ध्यानात घेऊन मंदिर परिसरामध्ये कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात The News Plus. News Plus, बरच काही.